नमस्कार, परत एकदा सर्वांचं Shwetajeet vlogमध्ये स्वागत आहे. आणि आज आहे ब्लू कलर, पण मी नाही वेअर केलं आहे, कारण का मला स्टॉलवर यायचं होतं. आणि स्टॉलवर आल्यानंतर ना साडी वगैरे नाही, कारण का कसं आहे माहिती आहे का, प्रत्येक कस्टमर चांगलाच असतं असं नाही, तर प्रत्येकाची नजर चांगली असते असं नाही. त्यामुळे अशी मुद्दाम मी गबालागतच येते एनी टाईम स्टॉलवर. कारण का कसं आहे, ते जे स्टॉल असतात ना, ज्यांचे ज्या स्त्रिया असतात स्टॉलवर, त्यांना अनुभव असतो. कारण का आपण बोलतो समोरची व्यक्ती पण ती तशी असते असं नाही, त्यामुळे आपण असं राहतानाच थोडं गबालागत राहायचं. का तर नाना प्रकारची माणसं आपल्या स्टॉलवर येत असतात, बरीचशी चांगलीसुद्धा असतात. तर इकडे बघू शकता, इकडे स्टॉल आहे आणि ऊन आहे. तर ऊन असल्यामुळे मी बसले इकडं सावलीमध्ये. मस्त झाड पण आहे, वारा छान सुटला आहे. तर बराच उशीर त्या उन्हात बसली होती, त्याच्यानंतर मला नको, तर मस्त सावली पण आहे, तर बसायचं खुर्ची टाकून. तर आज काय गिराईक एवढं नाही, बऱ्यापैकी म्हणजे आहे आहे पण आणि नाही पण. तर कमेंट येतील. तर जाताना एक काकी भेटलं मला, आज काय ब्ल्यू कलर आहे तर मग साडी का नाही वेअर केलीस? तर मला स्टॉलवर किंवा एखादा आपण रस्त्यावर ज्यावेळेस बिझनेस आपला असतो तर त्यावेळेस व्यवस्थित असणं महत्त्वाचं असतं. कारण का खरंच हल्ली ती दुनिया नवं की म्हणजे टापटीप राहणं मला तर नाही आवडत रस्त्यावर. हा, घरात असेल त्यावेळेस मी एकदम व्यवस्थित असते, माझं राहणीमान वेगळंच असते. आणि आहोंची पण इच्छा आहे की बाबा तू गबालागतच राहा, कारण काही ते नाना प्रकारची माणसं असतात. त्यामुळे स्टॉलवर मी अशीच येते बघा, फुल पॅक आणि गबालागत. तर असं राहणीमान का, तर याच्या मागचं कारण, कारण का आता सण चालू आहे नवरात्री, छान मस्त कलरच्या साड्या असून नेसू शकत नाही, कारण का मेन महत्त्वाचं आहे आपले टार्गेट आहे. तर ते आता फायनली स्वामींच्या कृपेने कंप्लीटसुद्धा झाले. तर थोड्या दिवसांनी घरात पण असेल मी, त्यामुळे आपल्या व्हिडिओ वगैरे यूट्यूब परत ग्रोथ करणार आहे आणि परत एकदा यूट्यूबकडे जास्त लक्ष असणार आहे. त्यामुळे स्वतःकडे पण थोडं लक्ष देणार आहे आता मी. तर चला, हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर एक बोलतात ना, एखादी व्यक्ती ज्यावेळेस ती रस्त्यावर असा एखादा स्टॉल असते किंवा बिझनेस करत असते तर या बऱ्याचशा अडचणी असतात बरं का. तर काही जण बोलतात की हा यूट्यूबर आहे, रस्त्यावर स्टॉल, मला नाही काही फरक पडत. आणि झाला विषय आता सणवार आहे तर छान असं साडी वगैरे, तर कसं आहे, जिथं आपल्याला व्यवस्थित राहायचं आहे तिथं व्यवस्थितच राहायचं. म्हणजे जिथं खरंच म्हणजे कुठे कसं वागायचं हे कळलं ना की ह्या जास्त पण आपल्याला बोलतात ना काही गोष्टींचा त्रास होत नसते. तर अशीच राहते बरं का मी अशीच. कोणी बोलू शकते की श्वेता त्याशी गबालागत का राहतात, तर त्याचं कारण हा आहे. आणि ऊन तर खूप आहे, खूप म्हणजे खूप, बघू शकता. तर मस्त अशी झाडाखाली बसले, छान वाटते झाडाखाली. तर चला बाय, टेक केअर, घ्या सर्वांनी काळजी. ऊन खूप आहे त्यामुळे.